दत्तवाड पंचायत समिती मतदारसंघात राजर्षी शाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाबासाहेब वनकोरे यांनी प्रचारात प्रचंड मोठ्या प्रमाणात आघाडी घेतली आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावातील घराघरात बाबासाहेब यांच्याच नावाची चर्चा आहे. त्यामुळे बाबासाहेब वनकोरे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. मतदारसंघातील घोसरवाड, दत्तवाड आणि टाकळीवाडी गावात बाबासाहेब वनकोरे जोमात आहेत. प्रचारफेरीला नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दत्तवाड गावासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निधीतून गावातील जवळपास सर्व रस्त्यांची कामे पूर्ण करण्यात आली असून दत्तवाडमध्ये आज एकही रस्ता अपूर्ण राहिलेला नाही. विकासाची गंगा दत्तवाडकरांना कधीच मिळाली नव्हती. त्या विकास कामांच्या बळावरच आज आम्ही तुमच्या दारात आलो आहोत, असे मत प्रचारादरम्यान उमेदवार बाबासाहेब वनकोरे यांनी व्यक्त केले. दत्तवाड गावामध्ये घर टू घर प्रचार करून घोसरवाड गावात प्रचार सुरू केला आहे. घोसरवाड गावातील दसरा चौक येथील नागरिक व तरुण मंडळाने राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला. घोसरवाड गावामध्येही उमेदवार बाबासाहेब वनकोरे यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या प्रचार फेरीत शेकडो कार्यकर्ते सहभागी होत आहेत. त्यामुळे दत्तवाड पंचायत समिती मतदारसंघातून बाबासाहेब वनकोरे यांचा विजय निश्चित असल्याचे बोलले जात आहे. मराठी एस न्यूजसाठी टाकळीवाडीहून संदीप अडसूळ.